राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी आलेली आहे. सर्व बातम्या पाहण्याकरिता व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर चला पाहूयात झटपट बातम्या. शेतकरी मित्रांनो, आता पहिलीच एक बातमी येत आहे, ती म्हणजे सरकार झाले मेहरबान, दिले करोडो रुपयांचे अनुदान. सध्या स्थितीला आता मोठ्या प्रमाणामध्ये अनुदान वाटप झाल्यामुळे चांगलाच दिलासा मिळत आहे. सध्या स्थितीला निधीचे वितरण सुरू असल्याची माहिती. मोठी बातमी, शेतकऱ्यांना मिळाली 14 लाखांची भरपाई, शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा. एकरी काही शेतकऱ्यांना 10,000 रुपये, काहींना 13,000 रुपये जमा झालेले आहेत. यामुळे कांदा उत्पादकांना चांगला दिलासा मिळतोय. शेतकरी मित्रांनो, आता एक खुशखबर, अखेर शासन निर्णय प्रसिद्ध झाला. शासन निर्णय प्रसिद्ध होता शेतकऱ्यांमध्ये दिलासाचे वातावरण. जुलै ते ऑक्टोबर 2024मध्ये अतिवृष्टी पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वर्ग केले जाणार आहेत. यामध्ये जिल्ह्यांची नावे देखील तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा देखील कमेंट करून एकदा नक्कीच सांगा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धान विकले पण बोनस केव्हा? अर्थसंकल्पीय अधिवेशनाकडे आज. हमीभाव केंद्रावर विक्रीसाठी 88,000 शेतकऱ्यांची नोंदणी. सध्या स्थितीला 14,000 मार्केटिंग फेडरेशनकडे नोंदणीचा होता ओघ. सध्या जर पाहायला गेलं तर धान विकलेले आहे. नाफेडच्या विक्रीमुळे सोयाबीनच्या भावात मोठी घसरण. नाफेड किती मिळाले सोयाबीन दर हा शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न. नाफेडच्या विक्रीमुळे सोयाबीनच्या दरामध्ये जी आहे ती मोठी घसरण देखील होत असल्याचे काहींचे म्हणणे आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीसाठी स्मरणपत्र. सध्या जर पाहायला गेलं तर कर्जमाफीची जोर धरू लागली मागणी. मोठी बातमी येत आहे. सौर कुंपणासाठी 100% अनुदान, वनमंत्री नाईक यांची मोठी घोषणा. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा. लाडकी बहीण झाली मालामाल, पोलीस मात्र बहोल. पोलिसांची आरोग्य योजना आली अडचणीत. लाडक्या बहिणींना आता पुढचा हप्ता देखील वाटप सुरू असल्याची माहिती. महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणींच्या हप्त्यात तूर्तास वाढ नाहीये. निवडणुकीतील जाहीरनामा 5 वर्षाचा असल्याचे सांगत मंत्री तटकरेंचे संकेत. शेतकऱ्यांचं 12,000 कोटींचं अनुदान राज्य सरकारमुळे रखडलं, विरोधी पक्षनेते दानवे यांचा आरोप असला. शेतकऱ्याला 1,20,000 रुपयांची वीज बिल, शेतकऱ्यांची फसवणूक केल्याची देखील माहिती. कैलास पाटील यांची ही टीका पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांवर मोठे संकट. कापसाचा बाजारभाव 5 वर्षातील निच्चांकी पातळीवर. आंतरराष्ट्रीय बाजारात देखील घसरण, भारतातील बाजारावरही मोठा परिणाम होत असल्याचे चित्र. तुमच्या आसपास कापसाचा काय दर आहे कमेंटमध्ये नक्की कळवा.
महत्त्वाची बातमी आहे शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्यात किती रुपयांची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यात देण्यात येणार आहे ती नावे सांगणार आहे. अजून बऱ्याच जणांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून एक लाईक करा. कोणता तुमचा जिल्हा आहे तो कमेंटमध्ये नक्कीच करा व कर्जमाफी झाली पाहिजे की नाही ते देखील कमेंटमध्ये नक्कीच सांगा. सध्या जर पाहायला गेलं तर पहिला विभाग नागपूर. नागपूर विभागातील शेतकऱ्यांना 12,970 शेतकऱ्यांसाठी 11 कोटी देण्यात येणार आहेत. तसेच आता नागपूर जिल्ह्यामध्ये बरेच जिल्हे पात्र ठरलेले असून त्यांच्या बँक खात्यात ही रक्कम देण्यात येणार असल्याची माहिती मिळते. मोठी बातमी, बिनव्याजी पीक कर्ज मर्यादा आता 5 लाखांपर्यंत. सध्या स्थितीला 1 एप्रिल पासून होणार लागू. जिल्ह्यात 1,60,000पेक्षा जास्त शेतकरी याचा लाभ घेत असल्याची माहिती मिळते. पीकनिहाय मिळणारे पीक कर्ज देखील हे अधिक असल्याची माहिती मिळत चाललेली आहे. बिनव्याजी पीक कर्ज मर्यादा आता 5 लाखांपर्यंत झाली. सोयाबीन उत्पादकांसाठी एक महत्त्वाची बातमी म्हणजे आता तुम्हाला जर सोयाबीन पिकातून भरघोस उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस इनोवेज 108 ही सोयाबीन व्हरायटी नक्कीच घेऊन बघू शकता. तालुका बाळापूर, जिल्हा अकोला या ठिकाणी शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद देखील पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांनी दिलेल्या स्वतः माहितीनुसार त्यांनी सांगितले की भरघोस उत्पन्न मिळाले, तसेच कमी फवारण्यामध्ये हे चांगले पीक आले असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. तर एक वेळेस इनोवेज 108 ही सोयाबीन व्हरायटी नक्कीच घ्या. खाली संपर्क देखील दिला आहे. महत्त्वाची बातमी, 31 मार्चपर्यंत KYC करा अन्यथा धान्य विसरा. सध्या स्थितीला 31 मार्चपर्यंत KYC करण्यासाठी आता मुदत देण्यात आली. महत्त्वाची बातमी आहे, नाफेडच्या विक्रीने सोयाबीन दर घसरले. आंतरराष्ट्रीय बाजारातील घडामोडींचाही परिणाम. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर नाफेडच्या विक्रीमुळे सोयाबीनच्या दरामध्ये घसरण झाल्याची माहिती मिळत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील घडामोडींचा परिणाम देखील होत आहे. तुमच्या आसपासच्या बाजार समितीत सोयाबीनचे दर काय आहेत कळवा. मोठी बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांच्या खात्यात निधीची रक्कम सध्या जर पाहायला गेलं तर एकरी 6,000, काहींना एकरी 11,000 रुपये पण रक्कम मिळते. होय, आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतलेला असून आता पिकांच्या नुकसानीपोटी 30.35 कोटींचा निधी हा राज्य सरकारमार्फत शेतकऱ्यांना देण्यात येत आहे. यामध्ये कोणता जिल्हा आहे ते देखील तुम्हाला जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत फक्त पाहत चला. सध्या स्थितीला 2 लाख हेक्टरवर नुकसान झालेले असून अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडण्यासाठी शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात ही रक्कम आता देण्यात येत आहे. ही रक्कम 10 कोटी 20 कोटी नसून ही रक्कम 30.35 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येणार आहे. यामध्ये बुलढाणा जिल्हा आहे. अजून पुढचे जिल्हे व्हिडिओच्या पुढे पाहूयात. शेतकऱ्यांना बँक खात्याची माहिती अचूक द्या. सध्या स्थितीला अनेक शेतकऱ्यांचे पैसे आले परत. फेडरेशनची डोकेदुखी, बोनससाठी करावी लागेल शेतकऱ्यांना प्रतीक्षा. शेतकऱ्यांना बँक खात्याची माहिती अचूक द्या अशी देखील माहिती मिळत आहे. बोनससाठी आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा करावी लागणार आहे, ही एक महत्त्वाची सूचना म्हणावी लागेल, याकडे लक्ष द्यावे. 12 मार्चपर्यंत CCI करणार आहे कापूस खरेदी. 3 दिवस सुट्ट्यांमुळे विक्रीचे नियोजन करा. 12 मार्चपर्यंत आता CCI कापूस खरेदी करणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला विक्रीचे नियोजन करावे लागणार.
शेतकरी मित्रांनो, तब्बल 27,000 लाडक्या बहिणींचे अर्ज बाद झालेले आहेत. सध्या स्थितीला अर्जाची छाननी सुरू. 3,14,000 लाडक्या बहिणी ठरल्या पात्र. सध्या स्थितीला ही एक महत्त्वाची अपडेट लाडक्या बहिणींसंदर्भात. शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर. 37,000 शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे चांगला दिलासा आता मिळणार आहे. एकंदरीत जर विचार केला तर 2,37,296 शेतकऱ्यांना जी आहे ती रक्कम आता देण्यात येणार आहे. यामध्ये कोणते जिल्हे आहेत ते आपण पाहणार आहोत. एक नव्हे तर या ठिकाणी आता 300 कोटी 35 लाख रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देणे सुरू आहे. यामध्ये बुलढाणा जिल्ह्याचा समावेश आहे व यवतमाळ जिल्ह्यात देखील पैसे पडणार. कांदा निर्यात शुल्क हटवा. शेतमालावरील निर्यात शुल्क हटवावे यासाठी शेतकऱ्यांच्या वतीने तहसीलदार कार्यालयासमोर धरणे आंदोलन पाहायला मिळत आहे. एकंदरीत विचार केला तर कांद्यावरील निर्यात शुल्क हे हटवले तर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. आसपासच्या बाजार समितीत कांद्याचे काय दर आहेत तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. कांद्याला किती रुपयांचा दर भेटायला पाहिजे ते देखील कमेंटमध्ये कळवा. शेतकरी मित्रांसाठी आली खुशखबर. शेतकऱ्यांची संपणार प्रतीक्षा, कारण बऱ्याच शेतकऱ्यांना वाटत होतं की मदत निधी तर वाटप होतो मात्र आम्हाला मिळत नाही. मात्र आता तुमची प्रतीक्षा ही संपणार असून 102 कोटी रुपयांची मंजुरी आता देण्यात आलेली आहे. मागील वर्षी देखील मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे नुकसान झाले होते, मात्र शेतकऱ्यांना मदतीची गरज होती. ती प्रतीक्षा संपलेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 102 कोटींची भरपाई पाहायला मिळत असून ऑक्टोबर 2024 मध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. त्याकरिता आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही रक्कम देण्याचा निर्णय राज्य सरकारमार्फत घेण्यात आलेला आहे. यामध्ये जर आता पाहायला गेलं तर चांदवड, देवळा या तालुक्यांचा समावेश आहे. इतर तालुक्यांची जिल्ह्याची माहिती पुढे आपण देऊ. शेतकरी मित्रांनो, 3.5 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात झाले पैसे जमा. शेतकऱ्यांना मोदी सरकारकडून चांगला दिलासा. एकंदरीत विचार केला तर आता 1 लाख नव्हे, 2 लाख नव्हे तर तब्बल 3.5 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले असून त्यांच्या खात्यावरती हप्ता जे आहे ते जमा केलेला आहे. तुमच्या खात्यावरती 2000 रुपये आले का? कमेंटमध्ये हो किंवा नाही नक्कीच सांगा. आले नसतील तर नाही म्हणून कळवा. त्यासाठी काय करायचे आपण माहिती देऊ. आता PM किसान योजनेचे 2000 रुपये मिळाले. कृषी मंत्री कोकाटेंना न्यायालयाचा दिलासा, शिक्षेला जिल्हा सत्र न्यायालयाची स्थगिती. सध्या जर पाहायला गेलं तर कृषी मंत्री कोकाटेंना न्यायालयाचा आता दिलासा मिळालेला आहे. एकंदरीत जर विचार केला तर शिक्षेला आता जिल्हा सत्र न्यायालयाची स्थगिती देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. कृषी मंत्री यांच्या बाबतची माहिती. महत्वाची खुशखबर पुढील जिल्ह्याची आली अपडेट. आता 144 कोटी 89 लाख शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी म्हणजे एकंदरीत जर विचार केला तर आता 144 कोटी 89 लाख रुपये हे मिळणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी म्हणावं लागेल. तब्बल आता ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देण्याचा निर्णय प्रस्ताव मंजूर झालेला असून आता सर्वाधिक ही रक्कम जी आहे ती जळगाव जिल्ह्यासाठी देण्यात येत आहे. जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 100 कोटींहून अधिकचे पैसे देण्यात येणार असून शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा नक्कीच मिळत चाललेला आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्हाला आतापर्यंत मदत मिळाली आहे का नाही ते देखील हो किंवा नाही नक्की सांगा. पुढचे जिल्हे पुढे सांगूयात.
शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची बातमी म्हणजे दौंडमध्ये उन्हाळी फळांची आवक वाढल्याने बाजारभाव स्थिरावलेले आहेत. दौंड बाजारभाव, केडगावला लिंबाचे भाव तेजीत. दौंड, केडगाव, यवत, पाटस, भुसार मालाच्या आवकेसह बाजारभाव स्थिर निघाले असल्याची माहिती. शेतकरी मित्रांसाठी एक महत्त्वाची बातमी म्हणजे शेतकरी कर्जमाफी कधी होणार? परतफेडीचे आकडे काय सांगताय? सरकारच्या निर्णयाची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. बँकांच्या वाढल्या अडचणी. शेतकरी कर्जमाफी कधी होणार? परतफेडीचे आकडे काय सांगतात? याकडे देखील लक्ष. मायबाप सरकार सोयाबीन कापसाचे अनुदान कधी देणार? शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न. सरकार सोयाबीन कापसाचे अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यात गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षी देणार का? हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. गेल्या वर्षी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सोयाबीन तसेच कापसाचे 5,000 रुपये हे जमा केलेले होते, मात्र आतापर्यंत जमा झालेले नाहीत. ही रक्कम लवकरात लवकर सरकारने देण्याचं काम करावं अशी मागणी देखील आता होत चाललेली आहे. मोठी बातमी, सरकार झाले मेहरबान, जिल्ह्याला दिले 259 कोटी रुपयांचे अनुदान. आजी माजी पालकमंत्र्यांच्या वादामुळे होती साशंकता. प्रत्येक बिल 5 दिवसात अदा होणार आहे. सरकार आता मेहरबान झाले असंच म्हणावं लागेल, कारण की 259 कोटी रुपयांचे अनुदान दिलेले आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी हे अनुदान दिले असल्याची माहिती. शेतकरी मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. पीक विमा, नुकसान भरपाई, इतर बऱ्याच शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातम्या पाहिल्या. कापूस, सोयाबीन बाजार भाव तसेच हवामानाविषयक देखील बऱ्याच अपडेट आपण या चॅनलवरती देत असतो. रोज तुम्हाला अशा बातम्या पाहिजेत का, हो किंवा नाही सांगा, कारण की आपण शेतकऱ्यांपर्यंत सर्व बातम्या पोहोचाव्यात याकरिता अशा बातम्या आपण देण्याचं काम करत असतो. रोजची रोज अशा बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनल आत्ता सबस्क्राईब करा. शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून रोज बातम्या पाहायला.